जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या मोरगाव येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या अहिल्यादेवी केसरी मैदानाचा लाईव्हचा लॉट आज काढला गेला आहे. मित्रांनो, या लाईव्हच्या लॉटनुसार काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, उद्याच्या या मोरगाव मैदानामध्ये बावधनकरांच्या लक्षाच्या नावाने गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनमध्ये आपल्याला बावधनकरांचा लक्ष पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या नावाने देखील तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. मित्रांनो, गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक पाचमधून, तसेच मित्रांनो गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक एकमधून, तसेच मित्रांनो गट क्रमांक सदतीसमध्ये तास क्रमांक पाचमधून असे विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या नावाने देखील तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. त्यामुळे विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आपल्याला गट क्रमांक सहामध्ये किंवा गट क्रमांक सदतीसमध्ये पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी सुंदरबॉसच्या नावाने देखील गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक सातमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे या गट क्रमांक बारामध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच सप्त हिंद केसरी सुंदर व सप्त हिंद केसरी भारत हे आपल्याला पळताना दिसू शकतात. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलदादा पाटील यांच्या बिनजोडचा बादशाह मथुरच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. मित्रांनो, गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक चारमधून, तसेच मित्रांनो गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक सहामधून मथुरच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. तर मित्रांनो, जास्ती करून मथुर आपल्याला गट क्रमांक तेरामध्येच पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनच्या नावाने देखील गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक सातमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे गट क्रमांक चोवीसमध्ये आपल्याला लखन पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व पेलवान अभिजित भैया पवार यांच्या वेगाचा शेवट सर्जाच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. मित्रांनो, गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक तीनमधून, तसेच मित्रांनो गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक एकमधून सर्जाच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. त्यामुळे मित्रांनो, गट क्रमांक सत्तावीसमध्ये आपल्याला सर्जा पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोविल शेठ धुमा यांच्या एकादशम हिंद केसरी बकासूरच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये, तसेच मित्रांनो गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक चारमधून देखील बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे गट क्रमांक एकतीसमध्ये किंवा गट क्रमांक छत्तीसमध्ये आपल्या सर्वांचा लाडका एकादशम हिंद केसरी बकासूर आपल्याला पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.